बसलेले जिल्हा परिषद अध्यक्ष त्यांच्याकडं, माजी आमदार 13-13 14-14 त्यांच्याकडं, 7 माजी खासदार आजी खासदार त्यांच्याकडंच, सगळे जिल्हा प्रमुख पक्षाचे त्यांच्याकडंच. आमच्या वाट्याला कोणीच नाही. सगळा आपल्यासारखाच माल, समजा मायासारखाच गळाल्याला सगळा, सगळे असेच होते. पण हे इतके भारी भरले त्यांना, ते व्यासपीठाच्या खाली आले की त्यांचं त्यांचंच म्हणायचं आहे, गावातच येऊन त्यांना पीठ लोक काय करू रे, काय करत म्हणलं, मग आडनावच बदलिलं. इतके बेकार हे पोट्टे काही लिहित ना, आयला पुढे शिकत अजून पुढं नाही तुम्ही, इतके बेकार लिहितात खाली ना, त्या माणसाला गावात जाऊच वाटत नाही पुन्हा. बघा, पाठीमागची लढाई झालेली, श्रीमंत मराठे म्हणजे राजकारणातले सगळे मराठे एका बाजून होते, गरीब मराठे एका बाजून होते, तरी सुपडा साफ केला त्यांचा मराठ्याने. कारण गोरगरिबांपुढं आणि मराठ्यांच्या शक्तीपुढं कोणाची शक्ती टिकत नाही. आता यावेळेस काय होईल मला नाही माहीत, पण विचारपूर्वक दिवसभर चर्चा करू आणि त्यातून मार्ग काढू करायचंय काय. मी या शांतता रॅलीच्या माध्यमातून सांगतोय, या देवेंद्र फडणवीसला छगन भुजबळ दंगली घडायच्या, दंगली होऊ द्यायच्या नाहीत, शांतता ठेवायची राज्यात. कारण मराठा आणि ओबीसी आपला कसलाच वाद नाहीये. हे काहीतरी काडी टाकायचा प्रयत्न करतील आणि वाद लावायचा आहे यांची दाट शक्यता आहे, कारण भाषाच तशी त्यांची. ते छगन भुजबळ नाकावर चष्मा आल्याला आणि म्हणताय त्या पुण्याला म्हणताय तलवारी घासून ठेवा, तुला चष्माच उचला ना तलवार का उचली तुरे? काय म्हणावं हे कळत नाही. इतकं बधीर डोक्याचं आहे ना, स्वतःचं तर वाटोळं केलं केलं, सगळ्या कुटुंबाचं त्यांनी जेलला जाऊन त्या शिवसेनेचा पुरं टांबळा वाजेल, त्या राष्ट्रवादीचा भुगा केला आणि आता त्या देवेंद्र फडणवीसचा कार्यक्रम करायचा मागे तो पुरे सुद्धा पडित त्याचे सोडित नाही. इतकं अपिशा पायाचं आहे ना, भयानक अपिशा पायाचं. आणि तरी हे देवेंद्र फडणवीस त्याच्याच मुख्य घेतोय, काय ह्याला जवळ ठेवला आणि काय ह्याला नाही, घाण हे असतं. ते ज्या मतदारसंघात नाही ना त्याला देवेंद्र फडणवीस ते शिटच पाडायचं, जाय म्हणा घेऊन, तुला जिकडे घेऊन जाय तिकडे घेऊन जाय. येवल्यात तर ते येत नाही, येवल्यातल्याला जरी मी मला एवढे बार त्याला निवडून आणा तरी ते लोक त्याला पाडले सोडितच नाही. इतके बिघडलेत ना ते, ते म्हणतात पाटील काही सांगा या बारीने, याला पाडायचं म्हणजे पाडायचं. ते गिरीश महाजनला तशीच मस्ती होती, 15 रुपयाचा बेल्ट आणि तीन उघडं चलत तुरु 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 चलत होते. त्याला माहीतच नव्हतं गणित तो कोणाच्या जीवावर निवडून येतो. पण तिथले मराठे काय सोपे नाहीत, शेवटी ते कुणबी आहेत पण मराठी आहेत ना, आपला त्यांचा रक्त एक आहे. तिथले दोन्ही.